अखिल भारतीय पैगाडा संघटनेच्या मीटिंगच्या त्याचबरोबर बैलगाडी मालक चालक समालोचक यूट्यूबर विषाणी पंच सुट्टी बेटर या सगळ्यांच्या रजिस्ट्रेशनच्या निमित्ताने आपण या ठिकाणी आज जमलेलो आहोत बोलण्याला सुरुवात करण्याच्या अगोदर गेल्या सत्तावीस तारखेला आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याचबरोबर बैलगाडी क्षणच्या क्षेत्रामध्ये एक फार मोठी दुर्दैवी घटना घडली ती अत्यंत कमी कालावधीत आपला आपल्या बैलांचा नावलौकिक अखंड महाराष्ट्रात केलेले सुप्रसिद्ध बैलगाडी मालक मान्य रणजित निंबाळकर सर यांचं अकाली दुर्दैवी निधन झालं त्याबद्दल आपल्या वाळवा तालुका बैलगाडी संघटनेचे सर्व अध्यक्ष पदाधिकारी बैलगाडी मालक समालोचक युट्यूबर चेंडा पंच चालक त्याचबरोबर सुट्टी मेकर सर्व शरीरांच्या कडून या ठिकाणी सरांना पाहून श्रद्धांजली त्याचबरोबर आपल्या भागातील एक इंद्र केसरी नामांकित बैलगाडी चालक किल्ले आपले प्रशांत रायवर यांचेही वाढवा तालुका बैलगाडा संघटनेचे उपाध्यक्ष यांचंही याच वर्षी अकाली दुर्दैवी निधन झालं त्यांना या ठिकाणी संघटनेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली आणि आज आपण या ठिकाणी सर्वजण जमला संघटने त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे अध्यक्ष उपाध्यक्ष पदाधिकारी उपा, खजिलदार सर्वांना या ठिकाणी सहकार्य केलं त्याबद्दल आपलं सर्वांचं पहिल्यांदा कौतुक त्याचबरोबर आपण आता एक महत्वाचं काम करायचं आहे की आपण सगळ्यांनी आज या ठिकाणी आपल्या नावाचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे तर त्याचबरोबर जे राहिलेले लोक आहेत अजून आपल्या तालुक्यातले भागातले किंवा शेजारचे मित्र त्यांना सांगून कृपया सगळ्यांनी आजच्या आज इथं रजिस्ट्रेशन करून घ्या कारण याचा फायदा आपल्याला होणार बैलगाडा अखिल भारतीय बैलगाडा संघटना ही संघटना कधी पण या क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्या लोकांच्या हिताची भूमिका घेण्यात आग्रही राहणार आहे त्यामुळं रजिस्ट्रेशन करून आपण या संघटनेत सहभागी व्हा आपल्या बैलगाडी मार्गावर कुठेही अन्याय होणार नाही कुणाला दुजाभाव दिला जाणार नाही मोठा बारीक असा भेदभाव राहणार नाही या सर्वाची जबाबदारी अखिल भारतीय बैलगाडा संघटना त्याचबरोबर आपल्या वाळवा तालुक्याचे अध्यक्ष उपाध्यक्ष हे घेणार आहेत त्यामुळे आपलं जे सहकार्य आपल्याकडे जे काम करायचं आहे ते आपण फक्त करून घ्या आणि आजच्या सगळ्या राहिलेल्या वैगडी मारताना किंवा इतर गोष्टीतल्या घटकांना सगळ्यांना रजिस्ट्रेशन करायला आपण सगळ्यांनी अग्रणी भाग घेऊन लावा आणि अजून घर काय बोलायचं असेल तर समोर याने आपलं मत मांडा शांत